सत्य सनातन धर्म या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. गणेशोत्सवाची तयारी तर जोरदार सुरूच आहे. एकत्र राहत असलेलं कुटुंब काही कारणास्तव विभक्त राहावं लागत आहे. मग अशा प्रसंगी गणेश मूर्ती नेमकी कोणी बसवावी असे प्रश्न जर आपल्या मनातही भेडसावत असतील, अशा शंकांचं निरसन करण्यासाठी सनातन संस्थेनिर्मित हा व्हिडिओ पाहूया.
गणपती बाप्पा मोरया. गणरायाचे आगमन जवळ आले आहे. सर्वत्र तयारी उत्साहात सुरू होत आहे. पण एक प्रश्न अनेकांना पडतो, आपल्या कुटुंबात गणेशमूर्ती कुणी बसवावी? चला तर मग पाहूया शास्त्र काय सांगते. गणेश चतुर्थीची पूजा ही संपूर्ण कुटुंबाने मिळूनच करावी. जर भाऊ एकत्र राहत असतील, म्हणजेच त्यांची चूल आणि खर्च एकच असेल, तर एकाच गणेश मूर्तीची पूजा करायला हरकत नाही. पण जर वेगवेगळ्या घरी राहतात, चूल आणि खर्च वेगळा झाला असेल, तर प्रत्येकाने आपापल्या घरी स्वतंत्र गणेश मूर्ती पूजावी. आणि ज्या कुटुंबात एकाच भावाकडे मूर्ती बसवण्याची परंपरा आहे, तर तिथे मूर्ती प्रतिष्ठा त्या भावाच्या घरी असावी, ज्याच्यात देवाविषयी अधिक भाव आहे. गणेशोत्सव साजरा करा श्रद्धेने आणि शास्त्रशुद्ध पद्धतीने.
सनातन संस्थेनिर्मित हा व्हिडिओ पाहिल्यावर निश्चितच आपल्या मनातील सर्व शंका दूर झाल्या असतील. जी सनातन संस्था गेली 25 वर्षांपासून राष्ट्ररक्षण आणि धर्मरक्षणासाठी अविरतपणे कार्यरत आहे. एवढंच नाही, आपले सण, उत्सव, व्रते यामध्ये केल्या जाणाऱ्या ज्या छोट्या छोट्या कृती आहेत त्या शास्त्रोक्त पद्धतीने कशा करायला हव्या. एवढंच नाही तर त्या शास्त्रोक्त पद्धतीने केल्यामुळे आपल्याला त्याचा काय लाभ होणार आहे हे अतिशय सोप्या शब्दात समजावून सांगणारी आपली सनातन संस्थाच नाही तर लहान मुलांवरती चांगले संस्कार व्हावे यासाठी बालसंस्कार वर्ग, युवक सत्संग आणि महिलांनाही धर्मशिक्षण मिळावं यासाठी धर्मशिक्षण वर्ग, हे सर्व प्रयत्न अगदी विनामूल्य आपल्या संस्थेतर्फे केले जातात. आपल्यालाही आपल्या भागामध्ये असे वर्ग सुरू करावयाचे असतील तर खालील दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. यासारख्या सत्संगाचा लाभ घेऊ शकता.